हा, आला आला आला.
ते आलं ना, ते होतं कधी कधी हँग.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे आषाढी एकादशी, तर त्यानिमित्ताने तुमच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आता आम्ही चाललोय बाहेर. आताच पाऊस उघडलाय, त्याच्यामुळे थोडंसं हे आहे. पोरांना सांगितलं ना, तुम्ही सांगितलं वेदांतला?
हम्म.
चला बाहेर झालो आता.
प्रिशा हाय कर ना. कशी करते? हाय हाय कर ग, हाय कर ग, हाय कर ना ग, कर ना ग प्लीज, हाय कर, हात हात हलव असं. हाय. मला थोडे काय दिवस गेले, ये पडलं पडलं पडलं, जाऊ दे, पडू द्या ना, तेवढंच खा. थोडे काही दिवस गेले की मला ओळखतच नाही, हाय ना? ओळखत नाही मला. ओळखती ओळखती.
ओळखती पण ती. तर आता आम्ही चाललोय बाहेर. खूप वेळ झाला बसलो इथं, पण अजून काही गाडीच नाही आली. खा तू खा.
नाही ना, नाही.
नाही ना,
कलेक्टरच आहे.
कलेक्टर आहे ना.
हम्म. आणि तो त्यापेक्षा हा छान वाटतो. हे किचन, हे किचन, बस. हे किचन, किचन छान छान.
इथं मोठा हे साठी वॉर्डरोब्स आहेत आणि इथे तर मोठासा स्पेस.
गरम पाणी.
प्रिशाला आवडतंय का? प्रिशा, ए प्रिशा, असे मोठे मोठे स्पेस आहे इकडून असं.
हे बघ इथं बघ, इथं बघ, हा. बघ, हा. बघ. हे बघ.
ये आपका फोर्टी लाख को रेंट जाता है क्योंकि इसका टेरेस छोटा हो जाता है.
हे बघ इथं, इथं बघ.
तर आम्ही गेलो आणि फ्लॅट वगैरे बघितले. खूप सुंदर असे फ्लॅट होते, तुम्ही बघू शकताय. खूप छान आहे, त्यांनी खूप मस्त असं करून घेतलेलं आहे सगळं. आणि आम्ही दोन चार फ्लॅट बघितले, खूप छान वाटले ते सगळेजण. ह्याच्यामध्ये थोडीशी गॅलरी थोडीशी छोटी होती आणि बाकीच्यामध्ये मोठी मोठी गॅलरी होती, त्याच्यामुळे छान वाटत होतं. आणि सगळ्या ठिकाणी म्हणजे चोवीस तास पाणी होतं, किचन पण छान होतं, भरपूर मोठं होतं आणि हॉल पण छान होता. हॉलमध्ये टी व्ही युनिट होता. त्यानंतर बेडरूममध्ये हे वॉर्ड्रोब्ससाठीचं होतं. तर खूप सुंदर छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. पण बघू आता काय होतंय ते, तर आताच काही सांगू शकत नाही आहे. पण सगळं छान वाटत होतं, बघितल्यासरसे आवडणारे फ्लॅट असे होतेच. आणि भारी वाटलं मला, आईंना आवडलं, स सगळ्यांना आवडलं.
पाव कसला पाव?
फोर बीच आहे.
त्यानंतर इथं मुलांना गार्डन पण आहे, इथं मंदिर आहे, इथं थोडंसं छोटं गार्डन पण आहे आणि छान असा फ्लॅट आहेत सगळे.
एरिया सेम है, फ्लैट का साइज सब कुछ सेम, खाली फ्लैट वगैरह सेम.
प्रिशा काय होतंय? काय जायचंय म्हणती वे? कुठं जायचंय? <laughs> कुठं जायचंय? दादाकडं? दादा कुठे? अगं.
प्रिशा पले पप्पा काय बघायला गेले पलीकडं? <laughs>
हे पाणी जायचं
जायचं पाण्यात?
इकडे.
जायचं प्रिशा, जायचं तुला? हा.
प्रिशाला पाण्यात खेळायचंय. हा प्रिशा, पाण्यात खेळायचंय.
हम्म. पाण्यात खेळ.
कुठं? तिथं तिथं जायचं पाण्यात खेळायला. हा
गो म्हणजे शोनी.
पाण्यात खेळायचं. कशी खेळशील कशी?
असे
<laughs> अगाव पाण्यात खेळायचं म्हणते.
कशी खेळणार?
छान वाटलं तुला? छान वाटलं? हा बघितलं आम्ही, छान वाटलं. भारी आहे सगळं. किती मोठा आहे इथून तर तिथून आठ एकर पर्यंत पसरलेलं आहे सगळं प्रोजेक्ट आहे, आठ एकर. आणि त्याच्यामध्ये छान छान बिल्डिंग तयार केलेल्या चार माळ्याच्या. आणि छान म्हणजे वाटलं छान मला बघून. समोर छान असं डोंगर आहे. इथून गोव्याला जायला हायवे, गोव्याला जायचाच हायवे, हायवे टच आहे. आणि मस्त वाटलं. मागे खूप छान आहे. लग्न समारंभ काही कार्यक्रम असेल तर तिथं तुम्हाला एक वेगळं दिलेलं आहे, तिथं तुम्ही करू शकता. आणि स्विमिंग पूल पण आहे, मंदिर आहे जवळ, मुलांना खेळायला गार्डन आहे आणि वेगवेगळ्या असे फॅसिलिटीज दिलेली त्यांनी. छान वाटतं.
जिम खेळ.
जिम पण आहे, हा जिम पण आहे, सगळं आहे. भारी वाटतंय. बघूया आता काय होतंय ते.
आणि हे आहे मॉडेल, जी त्यांनी सिटी बनवलेली आहे ना, तर त्याचं हे मॉडेल आहे आणि तसंच्या तसंच बिलकुल त्यांनी ते बनवलेलं आहे. खूप सुंदर दिसतंय दिसायला आणि खूप छान वाटतंय. तुम्ही एकदा बघा.
खूप सुंदर मॉडेल होतं आणि ते बघूनच मला खूप आवडलं ते. त्यानंतर आम्ही निघालो घरी जायला.
ताई कुठे?
मंदिर बघणार आहे कसं आहे कसं
हम्म. ताई कुठे? ताई प्रिशा करते मस्ती.
ते बोलत होते सहाच फ्लॅट शिल्लक आहे. लोक आलेत पण बरेच राहायला. बरेच लोक राहतात.
सगळे चालेल.
एवढं काय रा- अंतर आहे, गाड्या झाल्या काय वाटत. चोवीस तास पाणी आहे बोलले, काय टेन्शन नाही पाण्याचं. सगळं कंटेनर आहे ठेवलं.
भाव नाही, भाव नाही, पाव
भाऊ.
कॉलेज आहे चांगलं मोठं कॉलेज,
भाव नाही, पाव पाव
medical college.
भाव भाव कोणता भाव?
Okay, medical college
कुठे? एवढ्या जंगलात
करंजडे.
काय प्रिशा? भाव.
तर रोकडे किती भरावे लागतात म्हणले?
तर चला, आज आम्ही प्रिशासोबत गेलेलो रूम बघायला. तर आम्ही दोघंच चाललो होतो, पण आई भेटल्या त्याच्यामुळे त्यांना पण घेऊन गेलो. म्हटलं तुम्ही पण चला, प्रिशाला तेवढंच फिरायला होईल. तर आज आलेलो आहे आम्ही, आता आम्ही निघालेलो आहे माघारी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching. एव्हाना प्रि प्रिशाला भूक लागली होती आणि ती थोडीशी सॅड होती, रडली नाही पण छान खेळली, पण तिला थोडीशी भूक लागलेली. आता तिला रस्त्यामध्ये काहीतरी खायला देऊया. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you for watching, bye.